नमस्कार मेंबर.
नमस्कार, बस. काय काम आणलं?
आपली खालच्या वा- आळीची अं, गटार तुंबली.
बर.
मग आता ती तक्रार घेऊन तुमच्याकडे आलोय.
मग मग आता सरपंचाकडे जावं लागेल आपल्याला.
हा, चला की मग.
जायचं काय?
हा.
चला मग.
पोरं कुठे द्या?
काय ते घेतो बोलून, जायचं आपल्याला आता सरपंच साहेबाकडे.
बोला पोरं आपली.
ए पोराओ, अरे इकडे या.
बोला की मेंबर. राम राम राम.
अरे ते खालची आळीची तक्रार आहे, पोरगा आलंय.
हा, काय झालं?
ती गटार तुंबली म्हणून सरपंचाकडे जायचे आपल्याला.
गटार तुंबली हो. सरपंच.
बरं झालं अहो, आम्ही पण तकी तक्रारी करत होतो नियोजन, आमची पण शिळी हरवली काल.
मग चला च- असं झालं का? बरं चला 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 चला.
चला. थांबे. आत्मकरा.
अरे आतमध्ये कुठं विचारून तर या की.
आज आज सरपंच साहेबाकडे आलोय का मी?
मग थांबके ते चपल्या तर बाहेर काढा की मग.
अरे अरे.
चपल्या काढा तरी मेंबर बाई.
थांब, विचारून आलो, काय काम आहे?
हा काम आहे जरा खालच्या आळीचं बोला.
काय मेंबर?
सरपंच, खालच्या आळीचे पोर आले ते.
ये दे, घे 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 ये दे.
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार नमस्कार. काय करता? या या या.
राम राम ए सरपंच.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार. या या.
या बसा.
राम राम सरपंच.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सरपंच राम राम म्हणलं.
हा, राम राम.
सरपंच राम राम.
हो हो.
बसू का?
बसा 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 बसा.
राम राम सर सरपंच.
हो, राम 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 राम. काय करताय काय नाही?
काय ही पोरं माझ्याकडे आलती सकाळी.
बरं, हं.
मग अं, खालच्या आळीला गटारीचं काम निघले जरा.
बर.
गटार तुंबली तर ह्या पोरांच्या का नाही अं, घराने जरा कडणी पाणी झाले भरपूर.
हं. बर बर.
मग ते गटारीचं काम करायचं म्हणून मी तुमच्याकडे ह्यांना घेऊन आलो.
बरं, ठीक आहे. हो
मग मी सकाळी जरा बसलो होतो, तेवढ्यात आली पोरं माझ्याकडं.
हो. हं, हं, हं.
म्हणली जरा मेंबर साहेब आमच्या खालच्या आळीला बेकारी झाली जरा, पावसाचं पाणी आणि त्याच्यात पाऊस पडला भरपूर आणि गटारी सगळे एकदम व्यवस्थित तुंबले त्या.
बर, हो. हो. बरोबर आहे. हां हां, ते करावं लागेल आपल्याला.
मग हा, आणि मग त्याच्यामुळं पोरं माझ्याकडे आली.
हो हो.
मी म्हणलं आता आपण जाऊ सरपंचाकडे.
बर. हो.
मग ह्यांची काय समस्या आहे समस्या आहे ती तुम्ही ऐकून घ्या.
हं.
हे बोला पोरं, काय झाला विषय?
काय काय आपलं आहे ते.
सरपंच, आपल्या खालच्या आळीची अं, गटार तुंबलेली आहे.
हो. बर.
ती आपली गटार स्वच्छ करून सगळं पाणी बिणी व्यवस्थित जावं हे करून हे करायचं.
देऊ ना करून करून घेऊ, काय त्याला हरकत नाही, करून घेऊ.
हा.
होय.
हा
लय पाणी पण घाण लय, म्हणजे मच्छर विच्छर लय व्हायला लागलेत.
हो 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 हो, बरोबर आहे.
हा.
हो हो हो. करून टाकू.
आता का करताल मग?
आता तुम्हाला तारीखच देतो.
उद्या लगेच डायरेक्ट करून टाका.
अहो, उद्या कसं होणार? असं कसं होणार?
आ उद्या नाही ना करायला लागते आपल्याला.
लेकराला बारकी बारकी येते तिथं.
आता बरोबर आहे तुमचं, पण उद्या कसं होणार?
उद्या आता करायला लागतं, तिथं लय घाण व्हायला लागली.
बरं सरपंच, आपण असं करू, आपण जाती स्वतः तिथं उद्या जाऊ.
मान्यच आहे. हां. बर. चालेल.
ऐका, आणि पाच गावातली पोरं बोलवून घेऊ आणि त्यांची त्यांना हजेरी देऊन त्यांचं आपला विषय करून करून टाकू, मिटवून टाकू.
हो. हो. करून टाकू. होय, चालेल चालेल. होय. होय.
माझं राहिलं की मेंबर.
काय तुमचं राहिले अजून?
तुमचं काय तक्रार?
मायला माझी शिर्डीच हरवली की काल.
हा काय तुझ्या आईला काय बोलतो सरपंचाला तू आता?
अहो नाही, आईच्यान खरं बोलतोय मी. तो का ह्यांना ह्यांना विचारा की तुम्ही.
अहो इथं काय, अहो इथं काय चाललंय गटारीच्या काढला विषय?
का रे, आपण काय बोलत होतो? अरे काय सरपंचाला शिर्डी हुडकायला लावतो रे?
हरवलं सरपंच, हरवले हरवले.
आ, सरपंच आहे तर ती बोलाय.
बरं ऐका, बरं जाऊ दे, ती बी गरीब आहे. ऐका, ती बी गरीब आहे, पण त्याची शिर्डीचा आपण इंतजाम करू.
लगेच करू की, करावं लागेल. असं कसं हो, त्याचं गरीबाचं करावं लागेल.
हा बरं आहे बाबा, तुला काय सगळी मिळणार नाही शिर्डी, तर आम्ही नेहमी अर्ध तुला सहकार्य करू.
हां. सहकार्य करू.
हा.
हो हो, करू.